आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी योग्य आहार घेणे गरजेचे आहे. त्यासाठी आपण चांगली फळभाज्या, अन्नपदार्थाचे सेवन करणे गरजेचे आहे. लठ्ठपणा वाढल्यामुळे केस गळती, त्वचेचे आजार यासारखे आजार उद्भवतात. यावर आपण मध आणि कलोंजीचा उपयोग करून सोपा उपाय करू शकतो. मध आणि कलोंजीचे एकत्र सेवन केल्याने त्यातील घटकामुळे प्रतिकार शक्ती वाढते. हृदयाचा धोका दूर होण्यास देखील मदत मिळते. कलोंजीमध्ये असलेल्या पौष्टिक घटकामुळे वजन नियंत्रित ठेवण्यासाठी आपल्याला मदत मिळते. कलोंजीच्या बियामध्ये भूक भागवण्याची किंवा कमी करण्याची देखील क्षमता असते. यामुळे आपले फॅट्स कमी होतात. कलोंजी आणि मध एकत्र करून खाल्ल्याने त्वचा टवटवीत राहते. मधामुळे चेहऱ्याला अँटीऑक्सिडंट मिळतात. याशिवाय ते त्वचेवरील अतिरिक्त साचलेले तेल देखील काढून टाकते. त्यामुळे त्वचा चमकदार होते. कलोंजीच्या बियामुळे चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचे डाग किंवा मुरूम राहत नाही. चेहरा एकदम चमकदार आणि तजेल होतो.